बिस्किटासारखे खुसखुशीत, परंतु मैदा आणि साखरेचा बिलकुलही वापर न करता गव्हाचे पीठ आणि गुळाचा वापर करून बनवलेले शंकरपाळे आज आपण बनवणार आहोत. लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी तसेच मोठ्यांनाही काही गोड खावेसे वाटते तेव्हा, परंतु मैदा आणि साखर बरेच जण टाळतात, तर तेव्हा असे शंकरपाळे बनवून 15 ते 20 दिवस स्टोअर करू शकतो व पाहिजे तेव्हा खाऊ शकतो. तर hello friends, welcome to Sonalis Kitchen Marathi. चला वेळ न घालवता शंकरपाळे करायला सुरुवात करूया. तर शंकरपाळी बनवण्यासाठी आपण येथे 4 कप गव्हाचे पीठ घेतले, तुम्ही वाटीनेही घेऊ शकता. तर 5-6 चमचे रवा घ्यायचा आहे. ज्या कपाने गव्हाचे पीठ घेतले त्याच कपाने 1.5 कप गूळ घ्यायचा. गूळ किसून घेतलेला आहे. 1 कप गरम दूध घ्यायचे, अर्धा कप तूप घ्यायचे आणि चिमूटभर मीठ. सर्व जिन्नस घेतलेला आहे. तर सर्वात प्रथम गूळ विरघळून घ्यायचा. त्यासाठी गूळ आपण किसून घेतलेला आहे, म्हणजे तो पटकन विरघळेल. तर 1.5 कप गुळामध्ये थोडे थोडे करून दूध घालायचे, गरम दूध घालायचे आहे आणि गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर गूळ किसून घेतल्यामुळे पटकन विरघळतो, त्यामुळे गूळ हा किसूनच घ्यायचा. गूळ विरघळला बघू शकता आणि थोडेसे दूध उरलेले आहे. तर हे आपण पीठ मळताना गरज लागल्यास याचा वापर करणार आहोत. तर पीठ मळण्यासाठी मोठे भांडे घ्यायचे आहे. त्यात आपण घेतलेले 4 कप गव्हाचे पीठ घालायचे. एवढ्या पिठासाठी 6 चमचे रवा घालायचा आणि चिमूटभर मीठ घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर गरम केलेले कडकडीत तूप घालायचे. तूप गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचे आणि नंतर हाताच्या साहाय्याने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, म्हणजेच तूप व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं आहे. तर तूप पिठामध्ये व्यवस्थित चोळून घेतले की विरघळून घेतलेला गूळ गाळणीच्या साहाय्याने पिठामध्ये थोडा थोडा करून गाळून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि जसजशी गरज वाटेल तसतसे सर्व दूध आणि गूळ घालून घ्यायचे आहे. विरघळलेला गूळ सर्व घालून झाला आहे, तरीही अजून पिठाला दुधाची गरज आहे. तर जे उरलेलं दूध होतं कपामध्ये ते आपण आता थोडं थोडं करून सर्व यात घालायचं आहे. त्याची गरज आहे तर सर्व दूध घालायचं आणि छान असा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. पीठ आपल्याला बिलकुल सैल करायचे नाही आहे, घट्टच राहू द्यायचे आहे. तर छान असे व्यवस्थित पीठ मळून झाले की त्यावर झाकण ठेवायचं आणि फक्त 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं.
तोपर्यंत गॅसवर कढाई ठेवायची आणि तेल गरम होण्यासाठी ठेवायचं. गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आणि Shankarpali बनवण्याची तयारी करायची. आपण सहज लाटू शकतो एवढा पिठाचा गोळा घ्यायचा आणि तो पोळपाटावर छान जोर लावून मळून घ्यायचा आहे. तोपर्यंत बाकी पीठ झाकून ठेवायचं. पिठाचा गोळा व्यवस्थित मळून लाटून घ्यायचा आहे. आपल्याला Shankarpali किती जाडीचे आवडतात त्यानुसार लाटायचे आहे. शक्यतो थोडेसे जाडसरच ठेवायचे आहे. लाटून झाले की कडा कापून घ्यायचे आहे आणि चाकूच्या सहाय्याने चौकोन आकारात कापायचे आहेत. व्यवस्थित कापून झाले की तोपर्यंत इकडे तेलही गरम झालेले आहे. तर Shankarpali झाऱ्यावर काढून घ्यायचे आणि हळूवार तेलात सोडायचे. मीडियम फ्लेमवर Shankarpali तळून घ्यायची आहे. फोर्क किंवा चमच्याच्या सहाय्याने सतत ढवळत राहायचं, म्हणजे एकाच बाजूने जास्त करपले जात नाही आणि एका बाजूने कच्चेही राहत नाही, तर एकसारखे तळले जात म्हणजेच एकसारखे तळले जातात. अशाच पद्धतीने सर्व Shankarpali बनवून घ्यायची आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे. फक्त Shankarpali तळायला थोडा टाईम लागतो, कारण Shankarpali हाय फ्लेमवर तळायची नाही, नाहीतर ती करपली जाते आणि मधोमध कच्ची राहते. तसेच Shankarpali जेव्हा तेलात टाकतो त्यावेळेला तेल चांगले गरम असावे, नाहीतर Shankarpali तेलात विरघळतात आणि जास्त तेलकटही होऊ शकतात. तर तुम्हीही नक्की ही पौष्टिक गूळ आणि गव्हाच्या पिठाचे Shankarpali ट्राय करा आणि Gulache Shankarpali खाण्याचा आनंद घ्या. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Thanks for watching.